हा.
अरे यार, ती उठली.
हा हा हा.
हा काय, तू घाल ना शिवानी, घाल ना.
अगं घाल ये.
येऊ.
तिला वाटलं मी चालले. हा ये.
अगं तू घाल आणि ये, तू घाल घाल.
अगं घाल ये.
तिने बघायला पाहिजे ना कोण.
बुबू ये, बुबू ये, तू घाल ना.
बुबू ये. घाल. हा ये.
हा ये.
ये.
तुला काहीच नाही वाटत.
खाली वाक, खाली वाक, खाली वाक.
अरे तिच्या समोर जा.
तिला काहीच नाही वाटत.
अगं तू बोलू नको, खाली वाक तरी.
तिला काय हे कालू कालू.
इव इव कालू बघते बघ. कोण आहे कालू? कोण आहे? कोण आहे? हे बघ कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
अरे कोणाला काहीच नाही वाटत, काय
हा ती धावते फक्त, ती धावते फक्त.
ती बघते. अगं सगळं बोलते ती.
अगं दे ना शिव.
काजल, ते जा सिलेंडर मला. आता हे लोक काय, मला सिलेंडर भरायचे आहेत. जेवण जेवण सिलेंडर संपायला लागले आमचे.
हे बघा काव्या, बघा काव्या.
ते तर बघू, आपल्याला टाइम नाही.
ती धावते धावते.
तिला काहीच नाही वाटत.
कालू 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 कालू.
दे काजल पटापट जावतो तू. चला, तुझं काय रुटीन चालू आहे?
काय नाही, संध्याकाळच्या जेवणाची तयारी.
आता तुला दाखवतो एक स्मॉल छोट्या मुलीने बुकिंग केली आपल्याकडे. काय नाव आहे तुझं?
नाव सांग मामाला.
नाव सांग.
आई Abdul Aziz Khan.
परत सांग.
आई Abdul Aziz Khan.
अरे वा. आणि तुम्ही पण सबस्क्रायबर आहात?
हो हो, सबस्क्रायबर. तुझं लग्न व्हायच्या अगोदरपासूनच आम्ही पाहतोय तुझं.
अरे वा, thank you.
<laughs> मग काय.
आणि तुम्ही 4 दिवसाची बुकिंग केलं आमच्याकडे, हे छान वाटलं आम्हाला.
हो हो.
आता तुम्ही काय ऑर्डर दिला जेवणाची?
सुरमई थाळी.
येस, आता तुम्ही खा आणि मग सांगा तुम्हाला कशी वाटली ते.
ओके. आता तर साबुदाणे वडे खाल्ल्यावर खुश झालोय आम्ही. पोट भरलंय आमचं.
हां, साबुदाणे वडे आवडले तुम्हाला?
हो हो, भयंकर, एकदम मस्त, टेस्टी.
अरे वा. बाबूनी खाल्ले या?
बाबूने खाल्ले साबुदाणे वडे आणि दही, गोड दही, चटणी.
दही आणि तुम्हाला चटणी. आणि कुठून आला तुम्ही?
नालासोपारा वेस्ट.
नालासोपारा वेस्ट. तू व्हिडिओ बघते? तू व्हिडिओ देखती है?
हाँ.
क्या पसंद है वीडियो में?
ABC.
अरे
ABC?
अरे तू यांना
मामाला
अच्छा.
बघतेस ना.
मामा मामी आणि मामा आईला बघते की नाही? हा.
ओके, अरे वा.
बरी आहे ना?
हो, बरी बरी आहे. काय म्हणताय तुम्ही? तब्येत कशी आहे?
हो.
तब्येत आता व्यवस्थित आहे?
हा व्यवस्थित आहे.
आता जरा वजन कमी करायचं त्यांचं.
काय असं विचित्र वाटतंय.
नाही, वजन कमी करायलाच पाहिजे रे वजन.
खूप.
नाही, येत नाही, म्हणजे वजन पण कमी कमी.
काव्या, ही आपल्याकडे 4 दिवस आहे, हिच्याबरोबर खेळायचं. हे भांडी भांडी खेळते ना लोक, खेळतात ते भरपूर खेळतात.
हा खेळतात खेळतात. होय.
खेळू दे, खेळू. चल, इथे वडे चालू आहेत ना,
वडे चालू आहे.
कोंबडी वडे.
हे पेटव.
इथे पण कोंबडी वडे फ्राय होतात आहे. इथे तू काय वाढते काजल हे सर्व?
चिकन थाळी.
3 चिकन थाळी. आणि इकडे काकी भाकऱ्या करतात आहे. इथे करा. हे जर थिकनेस बघा या चिकनची, वा.
एक चमचा उचलला की एक बुकिंग येणार काजल, बरोबर आहे ना?
लालच.
नाही, जेवणच तसं क्वालिटीचं आहे ना की माणूस खेचला जाईल ना.
ते आहे.
चला,
और वडा एक चमकीला.
झालं ना रेडी? ओके, चला गरम गरम जाऊ द्या वरती पटापट. अरे बुब्बू कुठे आमची? बुब्बू काळू बुब्बू कुठे आहे? ती बघा बुब्बू आमची ॲक्टिव्हवरती. चला सर्वांना गुड मॉर्निंग. वाजले सकाळचे 7 आणि मला जायचं आहे आपल्या आता प्लॉटवरती पाणी मारायला. चला पाठून तुम्हाला कन्स्ट्रक्शन दाखवतो. पाठून कसं कन्स्ट्रक्शन आपण बघितलेलं नाही आहे. तर पाठून काही असं दिसतंय. तर प्रॉपर मला सर्वीकडे पाणी मारायचं आहे, पाठून पुढून सर्व साईडनं. बघा बालू आला. बालू चला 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 काळू चल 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 काळू चला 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 चला. त्याला वाटतं त्याच्यावर खेळतात आहेत. बघा मटेरियलमध्ये 2 गोष्टी ॲड झाली. इथे 600 चिरा ॲड झाली आणि ते वाळू बघा दोनदा वाळू टाकलेली आहे, ही सकाळी नंतर ही. असे मटेरियल आपल्याला परत परत मागवावे लागतात. चला आता उठलोच आहे तर चहा बनवून घेऊया. बघा आपल्याला पाणी मारायचं पण काम आहे आणि चहा बनवूनच घेतो. का माहिती आहे काय, 1 2 3 4 5 6 7 माणसं आहेत आणि त्यांना कधी पण चहा लागते. मग चहापत्ती, साखर, आळं, वेलची आणि इकडे दूध. चाय भरपूर उकळलेली आहे, जरा गॅस स्लो करूया. हे बघा वरती दिसेल मी तुम्हाला वेलची पण टाकली आहे बघा. हे बघा इलायची चाय, इलायची चाय आणि आळं आहे बघा, अद्रक इलायची चाय. आणि वाजले किती बघू सकाळचे, अजून 8 पण नाही वाजलेत, 8. आता आपल्याला बांधकाम पण बघायचं आहे, सोबतीला होमस्टे पण बघायचं आहे आणि आपली स्वतःची हेल्थ पण बघायची. उठल्या उठल्या मी मस्त 2 ग्लास पाणी पियालो. ओके, मग ते 2 ग्लास पाणी पिल्यानंतर 1 तास मी काही खात नाही. त्यानंतर मग मम्मीने बनवलेला लाडू बिडू असे खातो.
चला, गरम गरम चाय. असं पूर्ण आपल्याला पूर्ण संपूर्ण मारून घ्यायचं, अर्धा तास तरी जाईल मला वाटतं. चला त्या साईडून बघा मी पाठी आलो आता. पूर्ण मला तासभर जातील, तासभर जाईल वाटतं सर्व पाणी बिणी मारायला. व्यवस्थित पाणी बघा खालीपर्यंत गेलं पाहिजे आता. तर फायनली बघा बरोबर अर्धा तास लागला मला पूर्ण संपूर्ण outside, inside, inner walls, room walls, bathroom walls सर्वांना पाणी व्यवस्थित घातलं, इवन हे सुद्धा. येस. आणि एंडला बघा इथे पाणी भरून ठेवतो आहे, कारण कामगारांना कसं पाणी भरलेलं लागतं ना, म्हणून स्टार्ट तशी केली डोकं लावून आणि एंड अशी करायची म्हणून इथे एंड केलं मी, म्हणजे पाणी बंद होईपर्यंत वेस्टेज होणार नाही. हे बघा काही असं दिसतंय सर्व. आता हा आपला आंब्याचं झाड बघा केवढा मोठा झाला आहे. त्याला पण असं ऑन अँड ऑफ 1-2 दिवसांनी असं पाणी द्यावं लागतं. आणि आपल्या फुलझाडांना पण, हे पण बघा.
चला, घावणे चटणीची ऑर्डर आहे सकाळ सकाळी. चिकन, ते चिकन आणून ठेवलं आहे. चला, आज मॉर्निंगचा नाश्ता बघा, घावणे चटणी. आणि टोटल मला वाटतं 5-6 प्लेटची आपली ऑर्डर आहे. तर एका वेळी आमच्याकडे 2-2 बनतात बघा. लागले तर आम्ही 4-4 पण बनवतो.
आधी गाडी स्टार्ट करा.
ते का होईल. हे छोटे गेस्ट आहे ह्यांना टूर, ॲक्टिव्हा टूर. असे छोटे, हां छोटे बसली पण वा,
रत्नागिरी दर्शन. बसते ती.
अशी बसेल ना व्यवस्थित आहे, बघ बसली बघ.
हा, बाय.
आता ही जे टेबल नंतर ऐकवतो तुला टेबल.
घट्ट पकड.
भाजीची शॉपिंग करायला गेलेलो ना, 2 दिवस टूरला आहे मी गेस्ट सोबत. ओके, तर थांब, तुला नाही येते, तुला नाही येते, तुझं नाही येते.
म्हणजे दाटव म्हणजे दाटव.
थांब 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 थांब, पहिला थांब. हे आमच्या दिया वहिनीला दे. दिया वहिनी लवकर आहे, काजल घेते बघा.
काय आहे?
केवढा बा मोठा गिफ्ट आहे तो, उचलणार पण नाही.
मोठा नाही आहे, आईस्क्रीम विरघळलं वाटतं. खावा खावा.
आईस्क्रीम आणलाय.
आम्हाला आम्हाला दोघांना
कोणाला? थांब काढू दे, थांब
ती बुबू पण आली वर.
थांब, पहिले लपवतो मग तुम्हाला दाखवतो. थांबा
बुबू आली आईस्क्रीम खायला.
तुम्ही, हे गिफ्ट तुला.
मला कुठे आहे?
काय
केक, माझा केक, माझा केक कुठे आहे?
ए बुबू आली.
कायच नाही.
ए बुबू तर कुठे आहे?
ते ते उशी उचल, उशी.
हाय हाय शपथ.
काय ते? ये बाहेर ये.
ए काजल, काय दाखव पहिला मला.
गुलाबजाम.
अरे वा वा वा, अगं. अगे घे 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 घे.
मग ते काय, तू काय एवढे 10 खाणार आहेस?
दा आई बर बुबुला काय?
ती बघ, ती बघ कुठे, ती बघ.
तिला सर्वांना शेअरिंगच करायची. एवढे तुम्ही पाव पाव किलो थोडी खाणार आहे ते.
नाही.
ही पाव किलो हे उघड दाखव.
गुलाबजाम कुठे आणले?
थांब थांब, माझ्या बुबूला देऊ दे पहिलं.
अरे वा वा वा, मस्त.
माझी बुबू हुशार आहे ना आमची बुबू. खा खा, बस बस, जास्त नाही.
अरे जास्त नाही खायचा.
गोड.
काजल ह्याच्यातलं
मस्त गुलाबजाम काय कधी आणले नाही, पहिल्यांदा आणलं
हे खा घे. काय ते?
गुलाबजाम.
हां, सब पहिली बारी होता है.
होय काय?
थोडेसे पाडशील सर्व काजल.
नाही नाही.
बघूया, खाऊन बघूया.
खा, आकर आकर.
खा पूर्ण ते.
खा पूर्ण. ती खादाडी, पहिली खादाडी होती, आता खात नाही. आता पहिल्यासारखी खात नाही, नजर लागली वाटतं. पहिलं सगळं खायची ना, आता नाही खात. द्यायला दे जाई.
एक महिन्यावर इकडे
तिला दे.
तिला दिलं ना केक, गोड नको जास्त त्यांना.
गोड बाबू बुबुला नाही.
वहिनी एक गुलाबजामुन उचला लवकर.
संपलं लवकर, संपल.
आणि हे कांद्याची घोण आणली बघा, आणि बटाटे आणलेत. चल.
तिला खा एवढा.
अरे नाही खाल्ला तिने.
खाऊ दे, खा दे, खा.
बघा बुबुला आमचे बिस्किट वेगळे असतात. हे लाईट आहे, लाईट म्हणजे ह्याच्यात शुगर नसते.
अजून जेवायचे आहेत.
संध्याकाळचा नाश्ता हा.
हे असाच त्यांचा टाइमपास.
चालू हा, चालू गुरगुरता.
चला हे वहिनी जरा खोलून दाखवा. हे झालं आहे. येस, आज बघा स्पेशल आहे खेकडा थाली. तर मी आजच जेव्हा टूरला गेलो होतो तेव्हाच खेकडे आणले चार, मस्त काळे काळे चार खेकडे. आणि आज खेकडा थाली आम्ही देणार आहे. म्हणून 2 दिवस व्हिडिओ का नाही आला, कारण 2 दिवस मी टूरला होतो. एक दिवशी रत्नागिरी गणपतीपुळे, एक दिवशी रत्नागिरी पावस कशेळी असं सर्व दाखवलं होतं ते.
बरोबर.
आतमध्ये नाही, एक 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 ते पाय पुढे घेतात. ए आत नाही, बाहेर चल, बाहेर बाहेर बाहेर. चला आज खेकडा थाली दाखवतो. खेकडा थाली बघा, खेकडे तर आहेतच, पण त्यासोबत मी तुम्हाला काय दाखवतो, इकडे कोलंबी जी आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो ती बघा केवढी थिक आहे, आणि त्यात कोळंबी पण आहेत बघा. हे बघा, दिसले का कोळंबी? हे कॉम्प्लिमेंटरी नसतंच कुठे काजल. आणि सोबतच आपले खेकडे पण मी आत्ताच आणलेले आहेत. ते डेंगे बघून तुम्हाला समजेल बघा. एखादा डेंगा दाखव. येस, हा डेंगा बघा. ओके, म्हणजे तो खेकडा पण एवढे एवढे असतात, काळे खेकडे, ओरिजिनल काळे खेकडे.
हे बघा, हा डेंगा बघा,
ह्याची चव वेगळी असते.
हा बघा किती मोठा आहे.
येस दाखव. येस, हे बघा, असे पाहिजे खेकडे. तिथे गरम गरम भाकरी होते आणि इकडे आता गरम गरम सर्व करून पटापट एक एक थाली झाली तशी मी नेते वरती. बोलत ना, रोज दिवाळी नसते बरोबर, पण आज आमची दिवाळी आहे का? इकडे खेकडा थालीमध्ये हेच येतं, हे असं येत नाही. ही प्लेट, हे आमचे खास पाहुणे आहेत, कारण ह्यांनी भरपूर दिवस बुकिंग केलेले आहे आमच्याकडे, भरपूर दिवस. तर एक मी त्यांना कॉम्प्लिमेंटरी देतो माझ्यातर्फे.
बरोबर ना? काहीतरी ॲड ऑन दिलं पाहिजे ना. जर तुम्ही ॲड ऑन इकडे राहणार तर आम्ही तुम्हाला ॲड ऑन काय काय देणार. त्यांना मी village टूर पण दिली. ओके, काजू फॅक्टरीत पण देणार आणि जेवणात पण एक्स्ट्रा देणार. परत एकदा दुसऱ्या थालीवर क्लिअर करतो. ही दुसरी थाली आहे. ओके, हे बघा, एक हे एवढं सर्व असतं, हे नसतं ह्याच्यात. मग हे इथे ठेवून, असं ठेवून इथे अशी थाली सर्व केली जाते. ओके, पण हे का देतोय मी इकडे बघा, हे हॉटेल बिटेलवाले कोण देणार नाही. आपलं घरगुती होमस्टे आपण असं देतो का, कारण तुम्ही आम्हाला तेवढा रिस्पॉन्स द्यायचं. 4+ डेज राहणं नॉर्मल नाही आमच्यासाठी आणि कोणासाठी पण. म्हणजे तुम्ही लॉंग विकेंडसाठी आमच्याकडे येता. ओके, तर असं मी आवडीने देणार तुम्हाला एक्स्ट्रा विक्स्ट्रा सर्व.